ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वतींच्या कथा. आज आपण श्री गुरूंची मुंज आणि संन्यास आश्रमाची दीक्षा याबद्दल ऐकूया. आईवडिलांनी बाळाच्या मुंजीचा मुहूर्त काढला, सर्व तयारी केली, चतुर्वेदी ब्राह्मण बोलावले, इष्टसोयरे आले. नगरातले लोक आश्चर्य करू लागले, हा ब्राह्मण मुलाची मुंज तर करतो, पण गायत्रीचा उपदेश कसा करेल? कोणी म्हटलं आपल्याला काय त्याचं मिष्टान्न मिळतंय ना, मग बस. अशा रीतीने देवप्रतिष्ठा झाली, चौलकर्म झालं, पुन्हा तेल लावून अभ्यंग स्नान झालं, मंत्रपूर्वक यज्ञोपवीत धारण केलं, आईबरोबर सहभोजन झालं, गृहसूत्रात सांगितल्याप्रमाणे मौंजी बंधन झालं. सुमुहूर्तावर वडिलांनी गायत्री मंत्राचा उपदेश केला. बाळाने त्याचा उच्चार मनातच केला. त्यानंतर आई भिक्षा घेऊन आली. वस्त्र, भूषण, रत्न देऊन तिने पहिली भिक्षा बाळाला दिली आणि बाळाला आशीर्वाद दिला. तेव्हा बाळाने ऋग्वेदाचा उच्चार केला, त्यातले आचारधर्म सांगितले. दुसरी भिक्षा घातल्यावर यजुर्वेदाचा उच्चार केला. लोक तटस्थ होऊन पाहू लागले. तिसरी भिक्षा घातल्यावर सामवेदाचे गायन केले. हा मुका म्हणवणारा चारी वेद बोलू लागला. तेव्हा लोक म्हणू लागले, हा बालक साधा नाही, हा अवतारी पुरुष आहे. आता मात्र लोकांची खात्री झाली आणि सगळेजण जगद्गुरू म्हणून त्यांना नमस्कार करू लागले. तेवढ्यात तो बाळा इकडे येऊन म्हणाला, तू भिक्षा मागण्याचा उपदेश केलास, तुझे शब्द खरेच आहेत. मी पण माझ्या मनात निर्धार केला आहे, आता मला निरोप दे. आता आम्ही घरोघर भिक्षा मागून वेदाभ्यास करू. पुत्राचे हे वचन ऐकून आई रडू लागली. रडता रडता मूर्छित पडली, महाशोक करू लागली. बाळा, तू आमचा रक्षक, तुझ्याबाबत आम्ही खूप काही आशा ठेवल्या होत्या. इतके दिवस तू मुका म्हणून राहिलास, आता तुझे बोल ऐकले, आनंद झाला. ईश्वराची पूजा फळाला आली असे वाटले, तर तू जायला निघालास. तेव्हा प्रभू म्हणाले, आई खेद करू नकोस, आमचे तेच अवतार कार्य आहे. तुला अजून 4 पुत्र होतील, ते तुझी सेवा करतील.
असे म्हणून त्यांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला. तेव्हा तिला पूर्वजन्मीचा वृत्तांत आठवला. श्रीपाद श्रीवल्लभांना पाहून तिला आश्चर्य वाटले. त्यांना तिने नमन केले. तेव्हा ते म्हणाले, आई, हे कोणाला सांगू नकोस. आम्ही संन्यासी यती आहोत. या संसारापासून अलिप्त आहोत. म्हणून आम्ही समस्त तीर्थे हिंडू. पुढे अनेक कार्य आम्हाला करायचे आहेत, त्यामुळे आम्हाला निरोप दे. तेव्हा मातेने त्यांना विनंती केली की बाळा, इतक्या लहानपणी तपाला जाऊ नकोस. चारी आश्रम स्वीकारून त्याप्रमाणे आचरण कर. ब्रह्मचर्यानंतर गृहस्थाश्रम स्वीकारून यज्ञकार्य करून मग वानप्रस्थ आणि संन्यासाश्रम स्वीकारावा. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, आई, तुझे हे तत्त्वज्ञान चांगले आहे, पण जो असे समजतो की मी चिरंजीव आहे, ज्याने मृत्यूला जिंकले आहे, अशा माणसासाठी तुझे तत्त्वज्ञान ठीक आहे. पण ह्या देहाचा काय भरवसा? पाण्याच्या बुडबुड्यासारखी ह्याची अवस्था. रोज सूर्याच्या रथाबरोबर माणसाचे पण आयुष्य क्षीण होत जाते. यम दिवस मोजत असतो. नदी जशी समुद्राला मिळाल्यावर परत येत नाही, त्याप्रमाणे गेलेले आयुष्य परत येत नाही. यमाला करुणा येत नाही. ते ऐकून आई, वडील, नगरलोक सगळे आश्चर्यचकित झाले. एवढासा बाळ हे एवढे मोठे तत्त्वज्ञान कसे सांगू शकतो? तेव्हा मातेने त्यांना नमन करून म्हटले, बाळा, तू माझे कुलदैवत आहेस. तू मला आणखी 4 पुत्र होतील असे सांगितले आहेस. त्यापैकी एक पुत्र होईपर्यंत तू आमच्याजवळ थांब. तोपर्यंत मी तुला निरोप देणार नाही. माझे वचन मोडून जाशील तर मात्र मी प्राणत्याग करीन. तेव्हा श्रीगुरु हसून म्हणाले, आई ठीक आहे, तुला 2 मुलं होतील तोपर्यंत एक वर्षभर मी तुझ्याजवळ राहीन. मग मात्र तुला मला निरोप द्यावाच लागेल. त्याप्रमाणे श्रीगुरु वर्षभर कारंजात राहिले. 7 वर्षांचा हा बाळ विद्वानाहून विद्वान विद्यार्थ्यांना वेदाभ्यास शिकवत असे. आई गरोदर राहिली. कुळदैवत म्हणून रोज बाळाची पूजा करू लागले. 9 महिन्यांनी तिला अतिसुंदर अशी जुळी मुलं झाली. श्रीगुरूंचे वचन खोटे कसे होईल? बाळ 3 महिन्यांची झाली तेव्हा श्रीगुरूंनी आईला परवानगी मागितली. श्रीगुरु आईला म्हणाले, तुझी मनोकामना पूर्ण झाली. दोन्ही पुत्र पूर्णायुष्य आहेत. तुला आणखी 2 पुत्र आणि एक कन्या होईल. त्यांच्याबरोबर तुम्ही सुखाने संसार कराल. आता मला आनंदाने निरोप दे. आईवडिलांनी आनंदाने त्यांच्या पायावर माथा ठेवला. तू आमचे कुळदैवत आहेस. मुलगा म्हणून जर आम्ही कधी तुला निष्ठुर बोललो असेल, तुला दुखावले असेल तर आम्हाला क्षमा कर. तुझ्यामुळे आमची 42 कुळं उद्धरून गेली.
आता आम्हाला तरी ह्या संसारात कशाला ठेवतोस? तुझे दर्शन झाले नाही तर आम्ही जिवंत तरी कसे राहू? त्यावर श्रीगुरु म्हणाले, जेव्हा जेव्हा तुम्ही माझी आठवण कराल तेव्हा तेव्हा मी तुमच्याजवळ असेन असा मी तुला विश्वास देतो. तुझ्या घरी दैन्य राहणार नाही. पूर्वजन्मी तू जी ईश्वराची पूजा केलीस त्याचा महिमा म्हणून जन्मोजन्मी तुम्ही श्रीमंतीत नांदाल. इहलोकी सौख्य भोगून देहांती परमलोकाची प्राप्ती होईल. तुम्हाला पुनर्जन्म घ्यावा लागणार नाही. आजपासून 30 वर्षांनी तुम्हाला माझे पुनर्दर्शन होईल. आता आम्ही बद्रीवनात चाललो, असे म्हणून निरोप घेऊन श्रीगुरु निघाले. मातापित्यांनी कौतुकाने त्यांना निरोप दिला. कोणी म्हणत होते, 7 वर्षांच्या मुलाला हे आईवडील कसे काय निष्ठुर होऊन निरोप देतात? तर कोण म्हणत होते की ते बालक त्रिमूर्तीचा अवतार आहे, म्हणून तर चारी वेदांचे पूर्ण ज्ञान त्याला आहे. त्यानंतर श्रीगुरु काशीला आले. काशीमध्ये विश्वेश्वराचे दर्शन घेऊन अष्टांग योग साधून तपश्चर्या करू लागले. काशीत अनेक संन्यासी यती अवधूत तप करीत होते. त्यामध्ये या लहान वयाच्या श्रीगुरूंचे तप बघून ते कोणीतरी अवतारी पुरुष आहेत असे लोकांना वाटत होते. काशीत कृष्ण सरस्वती नावाचे एक वृद्ध यती राहत होते. त्यांनी श्रीगुरूंचे आचरण पाहून कलियुगात लोप पावलेल्या संन्यासाश्रमाचे पुनरुज्जीवन करण्यासाठी श्रीगुरूंना संन्यासाश्रमाची दीक्षा घेण्यासाठी विनंती केली. त्यांची विनंती ऐकून श्रीगुरूंनी संन्यासाश्रमाचा स्वीकार केला. श्रीरामाला जसे वसिष्ठ ऋषी, श्रीकृष्णाला जसे सांदीपनी, तसे माणसाचा अवतार घेतला की परमेश्वराला सुद्धा गुरु करावे लागतात हे दाखवण्यासाठी या अवतारात श्रीगुरूंनी कृष्ण सरस्वतींचा सद्गुरूंच्या रूपात स्वीकार केला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.